Baramati Lok Sabha निवडणुकीमध्ये उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि माजी मंत्री vijay shivtare यांचा कलगीतुरा पूर्ण महाराष्ट्राने बघितला. यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बंगल्यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांसह शिवतारे यांची बैठक घेऊन मनोमिलन झाल्याचे प्राथमिक दर्शनी व्हायरल झालेल्या व्हिडिओवरून दिसते आहे. मात्र याबाबत अजित पवार, vijay shivtare असतील की एकनाथ शिंदे अथवा देवेंद्र फडणवीस यांच्याकडून कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नव्हती. दरम्यान राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांना माध्यमांनी याबाबत प्रश्न विचारला असता त्यांनी याबाबतचा खुलासा केलाय. पाहूयात काय म्हणाले sunil tatkare. या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स, खात्रीशीर बांधकाम, विश्वसनीय व्यवहार. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
जर baramati Lok Sabha Lok Sabha मतदारसंघाबाबत वर्षावर बैठक झाली. शिंदे, फडणवीस, शिवतारे आणि अजितदादांमधील वाद मिटवणार. फडणवीस, अजित पवार आणि शिवतारे वर्षा बंगल्यावरती बैठक झाली.
मला असं वाटतं की विजयजी शिवतारे आज काहीतरी पत्रकार परिषद घेणार आहेत. पत्रकार परिषदेमध्ये त्यांची भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट करतील. मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून विश्वास आहे की विजयजी शिवतारे हे महायुतीच्या सोबत निश्चितपणाने या निवडणुकीमध्ये राहतील.